नागभीड वनपरिक्षेत्रातील चिंधिचक गावात बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून मध्यरात्रीच्या सुमारास गोठ्यातील शेळ्यावर ताव मारीत असून आतापर्यंत तीन शेळ्यांना आपले भक्ष्य बनवले आहे. बिबट्यांच्या गावातील प्रवेशामुळे गावात दहशत पसरली असून बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरत आहे. चिंधिचक हे गाव घोडाझरी अभयारण्य परिसरात येत असून येथे नेहमीच वन्य प्राण्यांचा वावर असतो. काल अचानक चिंधिचक गावातील मध्य ठिकाणी ग्रामपंचायत परिसरात राजेंद्र राखडे यांच्या मालकीच्या तीन शेळ्या ठार केल्यात. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने प्रत्यक्षात बिबट्याने शेळ्यांची शिकार केल्या असल्याचे दिसत आहे. दरम्यान घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली असून वनरक्षक कुळमेथे यांनी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावल्याचे कळवले आहे. मात्र दुसऱ्या दिवशी वेगळ्याच ठिकाणी बिबट्यांचे आगमन झाल्याचे गावकऱ्यांनी सांगितले.
मी मी सुधीर जीवतोळे, मुक्काम चिंधिचक येथील रहिवासी असून गेल्या चार पाच दिवसापासून आमच्या गावामध्ये वाघाची दहशत निर्माण झालेली आहे आणि काल रात्रो तीन शेळ्या राजेंद्र राकडे यांच्या घरून फस्त केल्या. तरी आमच्या गावामध्ये लोकांमध्ये भय निर्माण होऊन भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी वन विभागाला माझी विनंती आहे की त्यांनी या वाघाचा बंदोबस्त करावा, हीच नम्र विनंती.